नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास सात लाईनी या ट्रॅक्टरच्या आहे आणि सहा लाईनी पिकअपच्या आहे. आवकेत वाढ नाही कोणत्याच प्रकारची, आहे तीच आवक स्थिर आहे. बाजारभावाचा अंदाज घेण्यासाठी आपण पुढील पाच मिनिटात मित्रांनो मार्केटचा आढावा घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि बियाण्यानुसार बाजारभाव बघायला मिळतील. गावानुसार पण बाजारभाव बघायला मिळतील मित्रांनो. Top quality, lowest quality, highest quality सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा अंदाज आपण देत राहतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ जवळपास साडे अकराच्या दरम्यान येतो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरीचा. धन्यवाद. ट्रॅक्टरचा पहिलेच ट्रॅक्टर आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. रेड कलरमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय गेला भाऊ हा?
अठ्ठावीसशे.
हा अठ्ठावीसशे रुपये जाईल. कुठला कांदा? इथलाच. ठीक. हा काय गेला माऊली? अठ्ठावीसशेच का? तुमचाच कांदा आहे का? ठीक आहे, चालेल चला. हा पण अठ्ठावीसशे, सुपर रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. काय गेली खात? काय गेली? साडे अकरा. ठीक. कुठली खात? मीडियम साईजमध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे मीडियम साईजमध्ये. काय गेला माऊल्या?
बावीसशे ऐंशी.
बावीस ऐंशी. कुठला आहे कांदा? उंबरखेड. ठीक आहे, द्या पावती द्या. साईज बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास मध्ये साईज आहे. कांद्याचा कलर डार्क नाही, थोडा फिकट कलर आहे. काय गेला माऊली हा? काय गेला काका?
साडे सत्तावीस.
साडे सत्तावीस, सत्तावीसशे पन्नास रुपये जाईल क्वालिटीमध्ये मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये, डार्क कलर मध्ये रेड कलर कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय गेला काका?
अठ्ठावीसशे साठ.
अठ्ठावीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. बियाणं?
नारळी.
नारळी बियाणं आहे. ठीक आहे, अठ्ठावीसशे साठ रुपये. ओके. तेवीसशे साठ रुपये जाईल मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास मध्येच आहे आपण. कुठला कांदा आहे काका?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. तेवीसशे साठ ना? ओके. मीडियम साईज मध्ये हा, मीडियम क्वालिटीचा कांदा आहे. काय गेला काका?
बावीसशे नव्वद.
बावीसशे नव्वद रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? ओके. गोल्टी काय गेली हो दादा ही? एकोणावीसशे. कुठली गोल्टी? तांगडीची. गोल्टी बघू शकता मित्रांनो, क्वालिटीमध्ये रेड कलर पूर्णपणे. काय गेली दादा ही?
सोळाशे.
सोळाशे गेली. कुठली गोल्टी?
कातरणी.
कातरणीचीच गोल्टी. ओके. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये पूर्णपणे डार्क. तुमचं आहे का?
काय गेली माऊली गोल्टा?
दोन हजार एक्क्याऐंशी.
दोन हजार एक्क्याऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे आपला? कातर नाही. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये, डार्क मध्ये, क्वालिटी मध्ये पन्नास पंचावन्नची साईज आहे कांद्याची. काय गेला दादा? एकोणतीस बावन्न. कुठला कांदा? ठीक आहे, ओके, चालेल, चला. बोला ना, कुठला कांदा आहे आपला? कातरणीचा आहे का? एकोणतीसशे बावन्न. ओके. बियाणं कोणतं दादा याचं? नारळी. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. ओके, हा एकोणतीसशे बावन्नच जाईल. कातरणीचाच आहे ना कांदा? ओके. खात काय गेली हो काका ही? एक हजार रुपये. एक हजार जाईल खात. कुठले दादा खात कुठले आपले? हा, शेलुपुरी. ओके, चालेल, चला. काय गेली गोल्टी माऊली? अठराशे नव्वद. कुठली गोल्टी? ओके. ड्राय माल आहे मित्रांनो पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला कांदा, एक साईज कांदा आहे, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड मध्ये. काय गेला काका? अठ्ठावीसशे शहाण्णव. कुठला आहे कांदा? कातरणी. कातरणीचा आहे का? ठीक आहे, आठ कातरणीचाच आहे, अठ्ठावीसशे शहाण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडा ओलसर माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा. काय गेला हो काका? काय गेला? काय भाव गेला? एकवीसशे पंचवीस रुपये. ठीक आहे, ओके. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, वल्लाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला हो दादा? एकवीसशे साठ. कुठला आहे कांदा? खडकोजरचा कांदा, एकवीसशे साठ. वल्ला आहे ना थोडासा.
थोडा वाल्ला आहे.
काय गेला दादा?
साडे एकवीसशे.
साडे एकवीसशे गेली की. ठीक आहे, आपलं तिकडे होता ना? ओके, चालेल, चला. कातरणी खडकोजर. काय गेला हो दादा? हा एकवीसशे साठ रुपये जाईल. कुठला दादा कांदा? हा वडाळी भोईचा आहे. ठीक आहे, एकवीसशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता. काय गेला माऊली हा? काय गेला? तेवीसशे शहात्तर. कुठला आहे कांदा? कुंडाण्याचा कांदा.
कुंडाने शेरी चालाय पण
ओके, चालेल, चला, धन्यवाद. बियाणं कोणतं दादा आहे?
बियाणं साधं आहे भाऊ आमचा, घरगुती बियाणं आहे.
घरगुती. ओके, चालेल, चला. कांदे आहे का अजून बऱ्यापैकी?
कांदे आहे दहा वीस ट्रॅक्टर आहे अजून.
ठीक, ओके. काय गेला हो दादा? बावीसशे साठ. कुठला आहे कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा कांदा आहे. ठीक आहे, बावीसशे साठ रुपये, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये मित्रांनो, पंचेचाळीस पन्नासची साईज याची पण. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्येच. काय गेला दादा?
साठ त्र्याण्णव.
किती?
तेवीसशे त्र्याण्णव गेला.
तेवीसशे त्र्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्दाचा कांदा. बियाणं कोणता दादा?
आपलं हेच घरचं पंचगंगा.
हा मीडियम साईज मध्येच आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, रेड कलर मध्येच आहे. काय गेला काका? तेवीसशे सत्त्याण्णव. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे, तेवीसशे सत्त्याण्णव, चोवीसशेला तीन रुपये कमी. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याचे. किती गेला?
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूळचाच कांदा आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
प्रशांत.
ओके.
मीडियम क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. पंचवीसशे चौदा. कुठला आहे कांदा? भाटगावचा कांदा आहे. ठीक. काय गेला दादा? एकवीस ऐंशी. ठीक. कडक हो जरा. ओके. गोल्टी काय गेली हो दादा ही? चौदाशे बावन्न रुपये. कुठली गोल्टी? कोरदूळची गोल्टी, चौदाशे बावन्न रुपये. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. तुमचा आहे का? कुठला कांदा आहे दादा? मग सव्वीसशे गेला का? ठीक आहे, चालेल चालेल. काय गेला दादा? बावीसशे किती?
बावीसशे बावन्न.
बावीसशे बावन्न रुपये. कुठला कांदा? दिगवतचा कांदा आहे, बावीसशे बावन्न रुपये, मीडियम साईज मध्ये. ओके. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा?
बावीसशे एक.
कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा आहे, बावीसशे एक रुपये. ओके, चालेल चला. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला दादा?
चोवीसशे सहा रुपये जाईल.
चोवीसशे सहा. कुठला आहे कांदा?
मंगरूळ.
मंगरूळ. ठीक, मंगरूळचा कांदा आहे चांदवडला, चोवीसशे सहा रुपये. क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? बोललाय थोडासा माल. हा, सव्वीसशे गेला का? कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये. ओके. काय गेला माऊल्या? काय भाव गेला? लिहू राहिले का अजून? किती? सव्वीसशे बासष्ट रुपये. कुठला कांदा दादा? गंदूरचा, चांदवड. गुलाबी कलर मध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
बावीस ऐंशी.
बावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? हा सरखेड्याचा कांदा आहे, गुलाबी कलर. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती. गोल्टी गुलाबी कलर मध्येच आहे, ड्राय गोल्टी, मीडियम साईज मध्ये गोल्टी. क्वालिटी पंधरा पंचवीस.
पंधराशे पंचवीस.
कुठली गोल्टी?
मतेवाडी.
मतेवाडीची. क्वालिटी मध्ये मित्रांनो पन्नास पंचावन्नची साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका? काय गेला?
काय आता काय पाहावं लागेल.
सव्वीसशे पंधरा जायले. सव्वीसशे पंधराच्या. कुठला कांदा काका? शेलूपुरी. ओके, चालेल, धन्यवाद. हा सुपर कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांद्याची साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधला कांदा आहे. काय गेला दादा? सव्वीसशे अठ्ठेचाळीस. कुठला आहे कांदा? पुरीचा. ओके. हा साईज मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्येच आहे. सत्तावीसशे पाच रुपये झाला कांदा, सत्तावीसशे पाच. कुठला कांदा कांदा? शेलुपुरीचाच आहे का? ठीक आहे, सत्तावीसशे पाच. ओके. याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा मोठ्या साईज मध्येच कांदा आहे, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. काय गेला काका?
पंचवीस साठ.
पंचवीसशे साठ. कुठला कांदा आहे?
चांदवड निमगाव.
ओके, निमगावन. ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. काय गेला दादा? सत्तावीसशे पंचवीस. ठीक आहे, सत्तावीसशे पंचवीस. कुठला दादा कांदा? मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये. काय गेला दादा? बावीसशे एक्कावन्न. कुठला कांदा? गंदूरचा कांदा आहे, बावीसशे एक्कावन्न, क्वालिटी मध्ये रेड. ओके.
रेड कलर मध्ये काय गेला दादा? बावीसशे पंचावन्न. कुठला कांदा? रानवडचा कांदा आहे. ठीक. हा क्वालिटी मध्ये मित्रांनो पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, रेड कलर ड्राय माल. काय गेला? अठ्ठावीसशे एकसष्ट रुपये. कुठला कांदा दादा? विसापूर. ओके. सतराशे पन्नास. कुठली गुलटी? विसापूरची. ओके. ड्राय गुलटी सतराशे पन्नास. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
शिंदवड.
शिंदवडचा. काय गेला?
तेवीसशे चौदा.
तेवीसशे चौदा रुपये. ठीक. काय गेला काका? बावीसशे तीस रुपये. कुठला कांदा? बहादुरीचा कांदा आहे, बावीसशे तीस रुपये. काय गेला दादा? एकवीसशे साठ रुपये. कुठला कांदा? दोडांब्याचा. ठीक आहे, दोडांब्याचा कांदा एकवीसशे साठ रुपये. ओके. काय गेला दादा? पंचवीसशे नव्वद. कुठला कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे, पंचवीसशे नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. तिसऱ्या लाईन मधील कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास साईज आहे. काय गेला काका?
हा गेला बावीसशे एकसष्ट.
बावीसशे एकसष्ट गेला. कुठला कांदा आहे? शिरसाण्याचा कांदा आहे, दोन हजार दोनशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदे. बियाणं कोणतं काका?
घरगुती चायना.
घरगुती आहे का? ओके, चालेल, चला, ओके, धन्यवाद. साईज बघू शकता मित्रांनो कांद्याची. किती गेली?
पंच्याण्णव शहाण्णव एकवीस शहाण्णव.
किती? एकवीसशे शहाण्णव रुपये. कुठला आहे कांदा?
शेलूपुरी.
शेलुपुरीचा कांदा आहे, एकवीसशे शहाण्णव रुपये जाईल. बावीसशेला चार रुपये कमी फक्त ना? ओके, चालेल. बियाणं कोणतं काका याचं?
साधा आहे दादा.
कांदे आहे का संपत आले आता?
भरपूर आहे अजून.
अजून चालू आहे?
मग पंधरा दिवस.
काय वाटतं येणार आहे फेब्रुवारी?
चांगलं घेतो.
नाही नाही फेब्रुवारी मध्ये कसं काय राहील आवकाचं, कसं काय राहील?
जी तीच राहील.
सरासरी हीच राहील भाऊ. माल अजून बऱ्यापैकी आहे भाऊ. ओके, चालेल, चला.
शेलूपुरीला कमी नाही समजा तो ऑनलाईन कांदा आहे.
हा ना, ठीक का. मीडियम साईज मध्ये कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये कांदा आहे मीडियम साईज मध्ये. काय गेला का हो आपला आहे का? ठीक आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो मीडियम साईज मध्ये चहा आपण रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका? तेवीसशे रुपये जायले. ठीक आहे, तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरी. गोल्टी मित्रांनो क्वालिटी बघू शकता, ड्राय गोल्टी. काय गेली भाऊ आज? एक हजार गेली का? ठीक आहे. कांदे आहे का संपले आता? गाव कोणतं बोलले आपलं? शेलूपुरीचाच कांदा आहे मित्रांनो. सरासरी काय जायला पाहिजे?
तरी पण हजार पंधराशे रुपये गेले पाहिजे.
गोल्टी हजार गेली ना, अजून पाचशे जायला पाहिजे भाऊ. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेला दादा आज कांदा? तेवीसशे गेला का? काय परिस्थिती वाटते येणार आहे काळात? आवक बिवक कसं काय राहील फेब्रुवारी मध्ये?
मार्केट टिकून राहिलं पाहिजे, पण मग मालाचं काय पोझिशन आहे पुढं, म्हणजे येणाऱ्या काळात माल कसं काय राहते?
कमी नाही, जास्त आहे माल. माल बरोबर आहे.
बर, सरासरी हीच आवक राहील बा फेब्रुवारी मध्ये पण. बर,
अजून माल निघला पाहिलं.
माल निघायला पाहिजे, मार्केट टिकायला पाहिजे पहिली गोष्ट.
आम्हाला पण लागलं पाहिजे.
ठीक आहे, चालेल. ओके, शेलूपुरी का सगळे? ओके, चालेल, चला धन्यवाद. चोवीसशे चोवीसशे तेरा का? ठीक आहे, चोवीसशे तेरा रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची आपली. रेड कलर डार्क माल आहे. कुठला आहे दादा कांदा? शेलूपुरीचा आहे का? बियाणं कोणतं याचं? China red. Okay, चालेल चला. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला माऊली? तेवीसशे नव्याण्णव रुपये, चोवीसशे जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शेलूजाचे का? काय गेला काका?
बावीस सोळा.
बावीसशे सोळा रुपये. कुठला आहे कांदा?
दिगवत.
दिगवतचा कांदा आहे, बावीसशे सोळा रुपये. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं काका याचं?
येलोराचा.
येलोर आहे का? ठीक. ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो. क्वालिटी मध्ये रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, डार्क रेड आहे. काय गेला काका? पंचवीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? नांदूर मनमेश्वरचा कांदा आहे, पंचवीसशे साठ रुपये जाईल. ठीक आहे. हा काय गेला माऊली? काय गेला?
चोवीसशे छप्पन.
चोवीस छप्पन. ठीक आहे. कुठला आहे कांदा? गणूरचा कांदा आहे. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला दादा? साडे चोवीसशे. कुठला आहे कांदा? गणूरचाच कांदा आहे, साडे चोवीसशे रुपये. ठीक आहे, येऊन जाणार मग. कांदे कस काय अजून आहे का बऱ्यापैकी?
दरवाजे आम्ही.
ओके, गाव कोणतं आपलं? गणूर. ठीक. मीडियम साईज मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला काका दादा? तेवीसशे बारा. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, तेवीसशे बारा, दोन हजार तीनशे बारा. बियाणं कोणतं दादाचं? चायनाचं आहे. ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला माऊली?
तेवीसशे तीस.
हा तेवीसशे तीस रुपये झाले, मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला दादा कांदा? शिरसण्याचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. शिरसण्याचा कांदा आहे, तेवीसशे तीस ना? काय गेली दादा गुलटी?
गोटी काय बारिश गेली, एवढी बारीक गोटी.
बाराशे. ही अकराशे गेली का? कुठली गुलटी दादा? शेलूपुरीची गुलटी. ठीक आहे, चालेल चला. सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे मित्रांनो, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, क्वालिटी मध्ये. काय गेला काका? चोवीसशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? चांदवड. ठीक आहे. बियाणं कोणतं काका याचं? घरगुती. हा ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा?
हा ना, बावीसशे पन्नास.
बावीसशे पन्नास. कुठला आहे कांदा?
तांगडी जाय.
तांगडीचा कांदा आहे, बावीसशे पन्नास. ओके.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर. काय गेला काका? काय गेला? पंचवीसशे गेला का? कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. नारळी का बियाणं? ओके, चालेल चला. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर आहे पूर्णपणे ड्राय माल. काय गेला दादा? सत्तावीस बावन्न का? कुठला आहे कांदा? वर्दुळचा कांदा आहे, सत्तावीसशे बावन्न रुपये. बियाणं कोणतं दादा आहे सर? चायनाच आहे का? ठीक. हा काय गेला दादा?
हा साडे पंचवीस.
साडे पंचवीसशे. कुठला आहे कांदा? ठीक आहे, वर्दुळचाच कांदा आहे. ओके. काय गेला काका आज? तेवीसशे रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा. कुठला कांदा आहे दादा? विसापूरचा आहे. बियाणं कोणतं दादा आपलं? साधंच. ठीक आहे, ओके. कांदे किती आहे अजून? कांदे कसं काय? ओके, चालेल चला, धन्यवाद. हा मोठ्या साईज मध्ये मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. काय गेला काका? चोवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? आडगाव टप्प्याचा कांदा आहे, चोवीसशे एक. ओके. ड्राय माल आहे पूर्णपणे, क्वालिटीमध्ये मीडियम साईज मध्येच क्वालिटी ड्राय आहे, वाळेल. काय भाव गेला?
पंचवीसशे.
पंचवीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? सुतारखेड्याचा कांदा आहे, पंचवीसशे एक. बियाणं कोणतं दादा याचं?
चायना.
चायनाच. ठीक आहे. गोल्टी, ड्राय गोल्टी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? सुतारखेडे. काय भाव गेली? पंधराशे अकरा रुपये जायले क्वालिटी मध्ये. काय भाव गेले काका हे? काय गेले? तेवीसशे सत्तर रुपये. ठीक आहे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, तेवीसशे सत्तर. ओके. हा काय गेला हो काका? ड्राय माल आहे पूर्णपणे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला दादा?
पंचवीस ऐंशी.
हा पंचवीसशे ऐंशी रुपये जायले.
पंचवीस ऐंशी.
ठीक आहे. कातरणी ना? Okay. Super red colour quality मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, रेड कलर मध्ये साईज मध्ये बदल आहे. भाऊ कुठे गेले हो? कुठे गेले शेतकरी? हो काका, काय गेले आज?
तीन हजार छत्तीस.
तीन हजार छत्तीस. ठीक आहे. कातरणीचाच कांदा आहे, तीन हजार छत्तीस रुपये क्वालिटी मध्ये. ओके. नारळी ना बियाणं?
बियाणं नारळ.
गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलर मध्ये सुपर. काय गेली काका? एकोणावीसशे बारा. कातरणी ना? ओके, एकोणावीसशे बारा रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ड्राय गोल्टी एकदम प्युअर. कातरणीचीच गाडी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गाडीची, क्वालिटी मध्ये कांदा. काय गेला दादा आज? अठ्ठावीसशे नव्वद. ठीक आहे, अठ्ठावीसशे नव्वद जाईल क्वालिटी मध्ये कातरणी. काय गेला दादा? तेवीसशे त्रेपन्न रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? आडगाव रेपन. हा काय गेला काका? पंचवीसशे एकसष्ट. कुठला कांदा? विकरणीचा कांदा आहे, कातरणी विकरणीचा, पंचवीसशे एकसष्ट रुपये. बियाणं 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 कोणतं बियाणं सांगता येईल का? उळ घरगुतीचे का नारळ आहे? कुठला माल आहे काका?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याचे, सुपर रेड कलरमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. अठ्ठावीसशे सतरा झाला का? कुठला आहे कांदा?
वडगाव पंगू.
हा, वडगाव पंगू. ठीक आहे, वडगाव पंगूचा आहे. क्वालिटीमध्ये मित्रांनो मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. बियाणं कोणतं काका याचं?
काय घरगुती.
ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सरासरी चालू आहे मित्रांनो बावीसशे, चोवीसशे ते पंचवीसशे पर्यंत सरासरी ट्रॅक्टरमध्ये बघायला मिळाली. जे वल्ले माल, गोलसर माल ते जाऊ राहिले एकवीसशे ते बावीसशेच्या दरम्यान. क्वालिटीनुसार टॉप क्वालिटीचा आपल्याला आज बघायला मिळाला तीन हजार छत्तीस रुपये सरासरी बाजारभाव चालू आहे बावीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत सरासरी. गोल्टीचा बाजारभाव आहे मित्रांनो, गोल्टी क्वालिटीनुसार जवळपास बाराशे ते चौदाशे, पंधराशे. टॉप क्वालिटीची गोल्टी अठराशे, सतराशे रुपयेपर्यंत चालू आहे. असा आजचा सरासरी बाजारभाव कांदा निलावाचा आपल्याला बघायला मिळाला. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.